सिलाई में नहीं शायद।
निकल गया. वैसे ही रहता है क्या?
ये क्या हुआ?
वो कौन है, मालूम नहीं क्या आपको?
अंकल की भाई. तो फोटो क्यों लाया है?
अंकल ने दिया कल बच्चे के पास.
हाँ?
कल परी आराध्या के पास दे दिया. कल बुलाया था, नहीं गया ना. आज भी बोल रहे थे शादी के लिए.
अंकल बोल रहा था कि पहले से कह रहे थे जाने के लिए, अब क्या हुआ, मना कर दिया.
कब बोल रहे थे? जाने के लिए नहीं, ब्लाउज था ना, देखो वो आने तक एक ब्लाउज हो गया ना. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल
बच्चों को भेज देते.
अंकल बच्चों को नहीं बोल रहे थे ना, वो ज़्यादा बैठ रहे थे ना शादी में. अंकल बोल रहे थे तुम भी चलो, मैंने कहा, देखेगा वो, उनको लेके जाएगा तो. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. काय करत आहात तुम्ही? मी ब्लाऊज शिवत आहे, ब्लाऊज शिवत आहे. मशीनचा आवाज येत असेल, मशीनचा आवाज येत असेल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, धन्यवाद.
कहाँ गई दोनों?
अंकल के इधर होगा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अंकल के इधर होगा. आज आप सोया नहीं.
मैं भी काम कर जैन के पापा ले गया, कपड़े डाल गया आने का ऊपर, फिर नमाज पढ़ने का।
जैन किधर गया? देखो तो कैसा उल्टा लगा दिया.
ऐसे ही लगा दो, ऐसे करके.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईक केलं, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये.
आज जल्दी सिल दिया ना ब्लाउज, जल्दी बैठा था, जल्दी बैठते हैं तो दो ब्लाउज सिलता है.
जल्दी बैठे ना. और आज ज़्यादा बच्चों के पीछे नहीं गए.
बच्चा तो कौन जाएगा, इतना बड़ा है, छोटा बच्चा हो जैसे जैन जैसा तो
भाग नहीं, ये इनके पीछे भी भागना पड़ता है ना. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. आणि आज महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात स्वतःची काळजी घ्या. ऊन भरपूर आहे, ऊन भरपूर आहे. उन्हात प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घ्या. आता मुलांनाही सुट्ट्या लागल्या आहे.
हल्का कितना होता है कि पता हल्का पकड़ा
क्या बोला?
पतला कितना होता है? पतला पतला.
पतला पतला, हाँ वो कॉटन है ना,
सोच रही धो के अच्छा हो जाएगा तो धोने का.
लेकिन अच्छा है, ऐसा ही अच्छा है, धूप का ओढ़ने के लिए अच्छा लगता है ना. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज मी सांगत आहे, उन्हाळा ऊन भरपूर आहे.
Thank you काम करने के लिए.
Welcome welcome. ऊन भरपूर आहे तर प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घ्या. उन्हाळा चालू आहे. कोणी फॅमिलीवाले असेल तर मुलांची काळजी घ्या. आता मुलांना सुट्ट्या लागल्या आहे, छोट्या मुलांना काही कळत नाही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. सर्वांनी एकमेकाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. मेन म्हणजे लेडीज लोकांनी दुसऱ्याची काळजी करता करता आपल्याकडे दुर्लक्ष करू नका, स्वतःकडे दुर्लक्ष करू नका, स्वतःची काळजी घ्या. म्हणतात ना, ती म्हण आहे ना, सिर सलामत तर पगडी 50, तशातली गत आहे. आपण व्यवस्थित राहिलो तर आपण आपल्या कुटुंबाला सांभाळू शकतो. त्यासाठी आपण आपली काळजी घ्या स्वतः पहिले, नंतर आपण मुलांची मुलींची काळजी घेऊ शकतो. ऊन भरपूर आहे. आता मुलांनाही सुट्ट्या लागल्या आहे उन्हाळ्याच्या, म्हणजे लागतील, काहींना लागल्या असेल, काहींना लागतील आता. तर प्रत्येकाने काळजी घ्या. उन्हातून डायरेक्ट आल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका, थोड्या वेळ बसा, आराम करा, नंतरच पाणी घ्या.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. प्रत्येकाने काळजी घ्या. उन्हातून आल्यानंतर, उन्हात जरी बाहेर पुढं गेल्यानंतर आपल्या सफेद कपड्याचा वापर करा. सफेद कपडे घाला. सफेद कपड्याने ऊन भरपूर जास्त लागत नाही. व्हाईट काळ्या कपड्यांनी जास्त ऊन लागतं, सफेद कपड्याने ऊन लागत नाही. तेव्हा सफेद कपडे जास्तीत जास्त वापरा. आपले जुने लोक, जुने आजी बाबा असायचे ते बघा, जास्त करून उन्हाळ्यात धोतर, ते बंडी का काय म्हणतात ते घालायचे जास्त उन्हाळ्यात. तसेच कपडे वापरायचे, तेव्हा तसे कपडे वापरा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी सर्वांची काळजी घ्या. आणि मेन म्हणजे उन्हाळ्यात जास्त आपल्याला जेवण जात नाही, पाणी जास्त पिलं जातं, तर फळं जास्त खा. फळं, टरबूज झालं, खरबूज झाले, असे फळं खा. म्हणजे त्या फळामध्ये पाणी पण भेटतं आणि आपल्याला खायला पण भेटतं. म्हणजे आपली भूक पण भागते आणि तहान पण भागते. असे फळं तुम्ही खा. आणि प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. उन्हात मुलांना सोडू नका. मुलांना जरी बाहेर नेलं तरी त्यांची काळजी घ्या. आता बहुतेक जण शेतात कामं करतात. शेतात कामं जर करत असेल तरी मुलांना घेऊन काय काय ना जावं लागतं शेतामध्ये. उन्हा सुट्ट्या असल्यावर तुम्ही घेऊन गेला तरी त्यांच्या डोक्यावर काहीतरी व्यवस्थित कप म्हणजे स्कार्फ असेल, ओढणी असेल, ते व्यवस्थित बांधा त्यांना. आणि लेडीज लोकंसुद्धा बाहेर निघताना स्कार्फ वगैरे तोंडाला बांधा, सनकोट घाला. अशा पद्धतीने व्यवस्थित काळजी घ्या स्वतःची. स्वतःची काळजी घ्या म्हणजेच आपण आपल्या मुलांची काळजी, आपण सलामत असलं तर मुलं सुद्धा आपली, म्हणजे आपल्याला सुद्धा मुलांची काळजी घेता येईल. नमस्कार, हाय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक बाय राजू भाऊ, बाय बाय. आले पण लाईक केलं आणि चाललेत पण. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. राजूभाऊ, ऊन भरपूर आहे, काळजी घ्या. तुम्हीही काळजी घ्या, आम्हीही काळजी घेतो, तुम्ही तुमची काळजी घ्या. सर्वांनी एकमेकाची काळजी घ्या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही बघा. हसत राहा, हो हो, हसत राहा, हसत पण राहा. पण आता उन्हाळ्याची बाय बाय. मी थोडक्यात माहिती सांगत होते. उन्हात म्हणजे भरपूर लोक असे शेतात वगैरे कामं करतात. काहींचे मुलं त्यांच्यासोबत असतात. आता सुट्ट्या लागतात मुलांना तर घेऊन जातात आई वडील वगैरे, मुलांना घेऊन जातात, तर त्यांना व्यवस्थित सावलीमध्ये बसवा, स्कार्फ, ओढणी वगैरे त्यांच्या डोक्याला बांधा.
खायला फळं, जसं पाण्याचे फळं जास्त खा. टरबूज झालं, खरबूज झालं, संत्री, मोसंबी असे फळं खा. म्हणजे त्यांनी काय होतं, तहान पण आपली भागते आणि भूक पण भागते. असे फळं खा तुम्ही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ खालीही सुद्धा कॉमेंट्स करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा आवडल्यास. बाहेर गेल्यानंतर उन्हामध्ये लगेच घरी आल्यानंतर पाणी पिऊ नका, थोडं आराम करा, नंतर पाणी घ्या. थोडासा पहिले आराम करा, नंतर पाणी घ्या. आणि खूप ऊन आहे, प्रत्येकाने काळजी घ्या स्वतःची. मुलांनाही एकट्यांना सोडू नका बाहेर, कुठं मुलांना सोडू नका बाहेर. मुलं बोर होतात, घरात असल्यानंतर बोर होतात. तर आपलं कामच असं घरात असल्यानंतर कामं उरकून घ्या. घरात ज्या लेडीज असतील त्यांनी घरातली कामं उरकून घ्या दिवसभरात. थोडं ऊन खाली झाल्यानंतर मुलांना थोडं बाहेर घेऊन जाऊ शकता, असं फेरफटका मारण्यासाठी जाऊ शकता. ऊन खाली झाल्याच्या नंतर तेवढंच मुलांनाही फ्री वाटतं. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मुलंही घरात बोर होतात आणि भरपूर ऊन असल्यामुळे पण दिवसभर आपण सोडू शकत नाही मुलांना बाहेर खेळायला.
तेव्हा त्यांनाही आपलं घरातले काम पूर्ण उरकल्यानंतर त्यांना थोडं 6-5च्या नंतर बाहेर फिरायला घेऊन जाऊ शकता. त्यांनाही थोडं फ्री वाटतं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Ashwini Somoshi या चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही कॉमेंट्समध्ये सांगा. मी दररोज 2 वाजता लाईव्हला येत राहते. लाईव्हला 2 माझ्या लाईव्ह असतात, पण 2 वाजता जी लाईव्ह घेते त्याच्यामध्ये मी थोडीशी जी मला माहिती वाटते ती माहिती सांगत राहते. काल मोबाईलविषयी माहिती सांगितली होती मी तुम्हाला लोकांना. मोबाईलचे फायदे वगैरे सांगितले होते, फायदे तोटे. आज उन्हाचे काळजी घ्या, उन्हाळ्यात मुलांची, तुमची स्वतःची. मी 7:30 वाजता एक लाईव्ह फिक्स असते, 7:30 वाजता. ती लाईव्हला सुद्धा मी फ्री असते त्यावेळेस. दुपारच्या लाईव्हमध्ये मी म्हणजे कामात बिझी असते. मी लेडीज टेलर आहे, तर मी ब्लाऊज वगैरे टीच करत असते. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. चला तर मग बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बाय सर्वांना.